आदिशक्ती रेणुका मातेचं हे स्वयंभू स्थान आहे. नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? अतिशय पावन असं जागृत देवस्थान श्री रेणुका माता मंदिर, सोमठाणा बदनापूर. नवरात्रीत इथे भाविकांची गर्दी असते. सातव्या माळीला इथे जत्रा भरते आणि खूप भाविक इथे राहायलाही येतात. हजारो भक्त नवस फेडण्यासाठी इथे आवर्जून येतात. भाविकांच्या मते ब्रह्मदेवाने स्वतः या रेणुका मातेची स्थापना या ठिकाणी केली होती आणि या गोष्टीचे वर्णन रामायणातही केलेलं आहे. ही रेणुका माता पार्वतीचं स्वरूप मानले जाते. या मंदिराच्या पायथ्याशी एक महादेवाचं मंदिर पण आहे आणि ही महादेवाची पिंड खूप प्राचीन आहे. हे मंदिर एका उंच ठिकाणी आहे. वरती टेकडीवर जाण्यासाठी पायऱ्याही आहेत आणि थेट मंदिरापर्यंत जाण्यासाठी तुम्ही कारही घेऊन जाऊ शकता. छत्रपती संभाजीनगरवरून जर तुम्ही निघालात तर मंदिर हे 45 किलोमीटर आहे. नवरात्रीचे दिवस सुरू आहेत, त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांचे या व्हिडिओद्वारे या जागृत अशा रेणुका देवीचे दर्शन झाले. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.